नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज मनमाड बाजार समितीमध्ये चार हजार नऊशे पन्नास क्विंटल लाल कांद्याची झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे दहा रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये मिळाला मंडळी हे होते मनमाड बाजार समितीमधील अच्छे ताजा कांदा बाजार भाव आता पाहुयात पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये आठ हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एक्याण्णव रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी सातशे पंचवीस रुपयांनी झाली आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडई हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक का अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा